श्री संत गाडगेबाबा ग्रामसेवकांची पतसंस्था नांदेडची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री संत गाडगेबाबा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्थेची आठवी सर्वसाधारण सभा हॉटेल ताज पाटील येथे आयोजित करण्यात आली होती. या सर्वसाधारण सभेमध्ये खालीलप्रमाणे ठराव पारित करण्यात आले. संस्थेचे नामकरण बदलून ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था करणे, ग्रामसेवकांची गृहनिर्माण संस्था नांदेड जिल्ह्यात स्थापन करावी, पतसंस्थेची नवीन कार्यकारिणी करण्यात यावी असे महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुमित रमेश साळवे, जीवन केंद्रे, अनिरुद्ध काशिदे, अश्विन कुरुंदे, रिहान शेख, श्रेया गमे, हेमना मोहम्मद एजाज, ऋषिकेश शेळके यांचा संस्थेच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय मिरजकर, उपाध्यक्ष दत्तात्रय कुरुंदे, सचिव आर बी साळवे, संचालक सुषमा ढालकरी, शिवाजी गिराम, एस एम डुमने व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामसेवक सहकारी पतसंस्थेची स्थापना मे दोन हजार सोळामध्ये झाली आहे. दोन हजार सोळा आणि <clears throat> लावलेल्या या रोपा रोपट्याचे आज अ, झाडामध्ये रूपांतर झाले आहे. भविष्यात हे वटवृक्ष हो हीच आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. या पतसंस्थेचे संस्थेपासून आज तयागत प्रगती केली आहे. संस्थेचे सभासद हित साधलं गेलं आहे. संबंधित आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय मिरजकर यांचे योगदान लाभले आहे. तरी विशेष कार्य सहकार्य माननीय जिल्हा उपनिबंधक विनायक काळेकर यांचे लाभले आहे. आज संस्थेचे सभासद दहा टक दहा टक्के दहा लक्षाचं कर्ज घेतो, तेरा टक्के व्याजदराने देतो. ठेवीवर साडेनऊ टक्के व्याज देत आहे. लाभांश आम्ही चार टक्के दिलेला आहे. संस्थेचे लेखापरीक्षण एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर अ हे आम्हाला संस्थेला मिळाले आहे. सभासदाच्या कर्जावरील व्याज कसा कमी करता येईल यासाठी सन्मान्य अध्यक्ष व संचालक मंडळाने प्रयत्न केले आहे. तसेच आमच्या संस्थेचे व्यवस्थापक श्री अशोक मोरे यांचे या संस्थेला खूप सहकार्य आहे, असं मी संस्थेचे सचिव साळवे आर बी इकडे एकशे साठ सभासद आहे आणि दहा लाखाचे आम्ही कर्ज देतो.
लोकांची सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा नांदेड या पतसंस्थेची स्थापना मे दोन हजार सोळामध्ये झालेली आहे. या पतसंस्थेकडून सभासदांना दहा लाख रुपये नियमित कर्ज दिले जातं. चालू आर्थिक वर्षामध्ये सभासदांना पंचेचाळीस लाख पन्नास हजार नियमित कर्ज वाटप केलेले आहे आणि या ठिकाणी मार्च दोन हजार अखेर चोवीस अखेर दोन कोटी अठरा लाखाचे कर्ज वाटप आहे. सभा सर्व सभासदांना ही एकच विनंती आहे की इतर राष्ट्रीयकृत बँकेकडून ग्रामसेवकांनी कर्ज न घेता हे कर्ज पतसंस्थेकडून घ्यावं, जेणेकरून आपल्याला कमी व्याजदराने कर्ज वाटप करता येईल आणि जे इतर राष्ट्रीयकृत बँकेला त्याचा फायदा होतो तो फायदा बँक राष्ट्रीयकृत बँकेला न होता आपल्या पतसंस्थेला होईल. त्यामुळं शक्यतो सर्व ग्रामसेवकांनी पतसंस्थेचं सभासद व्हावं आणि कर्ज जे आहे आपल्या ग्रामसेवक पतसंस्थेकडूनच घ्यावं आणि जे इतर राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज घेण्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याचे दुष्परिणाम आपल्या वैयक्तिक आयुष्यावर होतात. त्यामुळं संस्थेचं सभासद व्हावं, सहकारात स्वीकारावं आणि सहकाराच्या तत्वाला अनुसरून आपण काम करावं. या अनुषंगाने आपण पतसंस्थेचं सभासदत्व स्वीकारावं, जास्तीत जास्त कर्ज वा हे पतसंस्थेकडूनच घ्यावं, जेणेकरून याचा जो मोबदला मिळणार आहे तो आपल्या कुटुंबियाला मिळणार आहे. त्यामुळं पतसंस्था ही बळकट करण्यासाठी सर्व ग्रामसेवकांनी सहकार्य करावं हे नम्रपद्धतीने आवाहन करण्यात येत आहे. संस्थेअंतर्गत चा- सभासदांना नियमित कर्ज दहा लाख रुपये आणि आकस्मिक कर्ज वीस हजार रुपये असे दोन कर्ज या ठिकाणी आपण तेरा टक्के व्याजदराने सभासदांना वाटप करतो. हे कर्ज वाटण्याची वाटण्याची जी प्रक्रिया आहे ती नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड नांदेड यांच्या कॅस्केड कर्ज घेऊन वाटप केलं जातं आणि कर्जावरील व्याजदर कमी करण्याचा संस्थापक अध्यक्ष संजय मिरजकर सर आणि संचालक मंडळ यांचा मानस आहे. तरी सर्व सभासदांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संत गाडगेबाबा ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था जिल्हा नांदेड याची आमसभा हॉटेल ताज पाटील येथे आयोजित करण्यात आली होती. सदरी सदरील सभा ही आठवी वार्षिक आमसभा असून या सभेमध्ये संस्थेचं नामकरण बदलण्याविषयी महत्त्वाचा ठराव घेण्यात आला. ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था असा करण्याचा महत्त्वाचा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि गुणवंत विद्यार्थी जे आहेत, आमच्या सभासदांचे जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या पाल्यांचा सत्कार इथे करण्यात आला. त्याचप्रमाणे ग्रामसेवकांची गृहनिर्माण संस्था नांदेड जिल्ह्यामध्ये स्थापन करावी याचा पण ठराव इथे करण्यात आलेला आहे. आणि वरचेवर मुदत संपलेली असल्यामुळे आता संघटनेची नवीन आपल्या पतसंस्थेची नवीन कार्यकारिणी करण्याविषयी सुद्धा ठराव इथे घेण्यात आलेला आहे. आणि उत्तरोत्तर अशीच प्रगती आम्ही या पतसंस्थेची करत राहू याबद्दल आमचे उपस्थित जे जेवढे स सदस्य आणि संचालक मंडळ आलेलं आहे त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. अध्यक्ष या नात्याने.